पेठ वाळवा मैदानाचा गट क्रमांक सोळा सुटला. या गट क्रमांक सोळामध्ये द्वादश हिंदकेसरी बकासुरची मित्रांनो गाडी कडेने होती आणि गाडी मला वाटते थोडी पुढे आली आणि मित्रांनो गाडी फॉल झाली. बघताय या फाटीत गाडी आली तरीसुद्धा मित्रांनो पुढे सुसाट गाडी गेली होती. गाडी जबरदस्त पाहिली, परंतु मित्रांनो गाडी सुरुवातीलाच मित्रांनो फॉल झाली, त्याच्यामुळे जी मधून सरळ गाडी आली त्या गाडीला निकाल भेटला. तर आज मित्रांनो बकासुरची हार झाली. कालसुद्धा मित्रांनो प्रवास करून आज बकासूर मित्रांनो जबरदस्त पाळला होता, परंतु गाडी फॉल झाल्यामुळे निकाल भेटला नाही. तर हार जीत हा खेळाचा भाग आहे मित्रांनो. मला वाटतं पायरा होता तो दुर्गा होता, तो सुद्धा टॉपचा नंदी आहे, परंतु हार जीत हा खेळाचा भाग आहे. आज मित्रांनो बकासुरची बकासुरसोबत मित्रांनो जो नंदी आहे दुर्गा, त्याने बकासुरसोबत आधी गुलाल घेतले आहेत, परंतु हार जीत हा मित्रांनो खेळाचा भाग आहे. बघूया पुढच्या मैदानात नक्कीच मित्रांनो ही बकासूर कमबॅक करेल आणि दुर्गासुद्धा कमबॅक करेल. तर अपडेट आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील अशाच महत्त्वपूर्ण अपडेट नेहमी आपल्या चॅनलवरती येत असतात. धन्यवाद मित्रांनो.